नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहतात सकलम. सकलम न्यूज अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या काही ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. प्रचाराच्या तोफा थंडावल्या, आता लक्ष मतदानाकडे. महापालिका निवडणुकीसाठी गेल्या दोन आठवड्यांपासून राज्यात सर्वच राजकीय पक्षांनी जोमाने प्रचार केला. दरम्यान आज संध्याकाळी पाच वाजता प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. येत्या गुरुवारी म्हणजे पंधरा फेब्रुवारी रोजी राज्यातील सर्वच महापालिका निवडणुकीसाठी मतदान होत आहे. प्रशासनाची मतदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. गेल्या दोन आठवड्यांपासून प्रचारसभा, बाईक रॅली, पदयात्रा, सोशल मीडिया या सर्वच माध्यमातून राजकीय नेत्यांनी आणि उमेदवारांनी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आता मतदारांना आपला निर्णय घेऊन गुरुवारी मतदान करायचे आहे. तर आज प्रचाराचा अंतिम दिवस असल्यानं आता छुप्या प्रचाराला देखील गती येणार आहे. कोल्हापूर महापालिकासाठीच्या लढत प्रामुख्यानं महायुती विरुद्ध काँग्रेस, ठाकरे गट, शिवसेना यांच्यामध्ये होत आहे. त्याचवेळी वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी, शरद पवार राष्ट्रवादी यांची तिसरी आघाडी आणि जनस्वराज्य पक्ष हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे हे पक्ष कशी कामगिरी करतात हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं असणार आहे. प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जाहीर सभा झाल्या. याशिवाय कोल्हापूर महापालिकेचा विचार करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोल्हापूरमध्ये सभा झाल्या. तर दुसरीकडे काँग्रेसचे राज्य पातळीवरील नेते देखील कोल्हापुरात आले होते. महायुतीच्या नेत्यांनी आपल्या सभांमधून विरोधकांच्यावर जोरदार टीका केली, तर विरोधकांनी देखील सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभांमध्येही त्यांनी सरकारने केलेल्या कामाचा पाढा वाचताना विरोधकांवर जोरदार टीका केल्याचं दिसून आलं. भाजप आणि शिंदे गट शिवसेनेकडून हिंदुत्वाचा मुद्दा देखील प्रचाराचा अजेंड्यावर होता. पुढील बातमी आहे, महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच आता जिल्हा परिषद निवडणुका जाहीर. महापालिका निवडणुकांचा धुरळा सुरू असतानाच आता जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम देखील जाहीर झालेला आहे. नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकानंतर राज्याचं लक्ष लागलेला जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या निवडणुकांची घोषणा देखील आज निवडणूक आयोगाकडून करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांचा निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. मतदान प्रक्रियेचा कार्यक्रम मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि सचिव सुरेश काकाणी यांच्याकडून जाहीर करण्यात आला. त्यानुसार जिल्हा परिषदांच्या राज्यातील पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणी असणार आहे. आयोगाकडून निवडणुकांची घोषणा होताच निवडणूक क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर उमेदवारी अर्जाची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असणार आहे. अर्ज माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दुपारी तीन पर्यंत, तर अंतिम उमेदवार यादी व चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दुपारी साडेतीन नंतर जाहीर होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर गेलेल्या जिल्हा परिषदांची निवडणूक दुसऱ्या टप्प्यांमध्ये घेतली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला पंधरा दिवसांची मुदतवाढ दिल्याने आता पंधरा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करणे निवडणूक आयोगाला बंधनकारक असणार आहे. एकीकडे राज्यात पंधरा जानेवारी रोजी महापालिका निवडणुकांसाठी मतदान होत असतानाच त्यातच आता जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची घोषणा झाल्याने ग्रामीण भागातही निवडणुकांची रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. पुढील बातमी आहे, मराठी शाळा बंद तर अभिजात मराठीचा दर्जा कसा टिकणार? राज्य सरकारला हायकोर्टाचे ताशेरे. राज्यात सातत्यानं बंद पडत चाललेल्या मराठी माध्यमांच्या शाळांवरून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला चांगलंच धारेवर धरलेलं आहे. विद्यार्थी मिळत नाहीत म्हणून शाळा बंद हा शासनाचा युक्तिवाद न्यायालयाने साफ फेटाळत ही भूमिका सरकारच्या उदासीनतेचं प्रतीक असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचा गौगवा केला जात असताना त्याच भाषेच्या शाळाच टिकवता येत नसतील तर तो दर्जा कागदावरच राहील असा थेट आणि गंभीर सवाल न्यायालयाने उपस्थित केला. मराठी शाळांमध्ये विद्यार्थी का कमी होत आहेत याची मूळ कारणे शोधण्याऐवजी थेट शाळा बंद करण्याचा सोपा मार्ग स्वीकारला जात असल्याबद्दल खंडपीठाने नाराजी व्यक्त केली. न्यायालयाने दिलेला सल्ला महत्त्वाचा ठरतो. मराठी भाषेचं ज्ञान काही अभ्यासक्रमांमध्ये व नोकऱ्यांमध्ये अनिवार्य केल्याशिवाय भाषेला व्यवहारातील स्थान मिळणार नाही. शिक्षण व्यवस्थेत मराठीला पुरेसं महत्त्व दिलं जात नसेल तर पालक आणि विद्यार्थी मराठी माध्यमाकडे आकर्षित होणार कसे, हा प्रश्न सरकारपुढे उभा राहतो. एकूणच ही सुनावणी मराठी शाळांचा प्रश्न हा केवळ शैक्षणिक नसून सांस्कृतिक, भाषिक आणि भविष्यातील ओळखीचा प्रश्न असल्याचं अधोरेखित करते. पुढील सुनावणीपर्यंत सरकार काय ठोस उपाययोजना मांडते याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. पुढील बातमी आहे लाडक्या बहिणींच्या अनुषंगाने. लाडक्या बहिणींना निवडणूक आचारसंहितेचा फटका, तीन हजार नाही तर फक्त पंधराशे रुपये खात्यात. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत संक्रांतीनिमित्त डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र देण्याचे सरकारचे आश्वासन अखेर निवडणूक आयोगाने रोखले आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात आदर्श आचारसंहिता लागू असताना अग्रिम स्वरूपात आर्थिक लाभ देणे नियमबाह्य ठरते अशी स्पष्ट भूमिका आयोगाने घेतली. या निर्णयामुळे लाभार्थी महिलांच्या खात्यावर फक्त डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपयेच जमा होणार असून जानेवारीचा हप्ता थेट पुढे ढकलण्यात आला आहे. हा हप्ता फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परिणामी सरकारच्या घोषणांवर विश्वास ठेवलेल्या महिलांना मोठा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे निवडणुकांच्या तोंडावर एकत्रित लाभ देण्याच्या निर्णयावर विरोधकांनी आक्षेप घेतल्यानंतर काँग्रेसकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती.
आयोगाने या तक्रारीची गंभीर दखल घेत सरकारी योजनांचा निवडणूक लाभासाठी वापर होऊ नये यावर शिक्कामोर्तब केला आहे. एकूणच हा निर्णय निवडणूक प्रक्रियेतील निष्पक्षता टिकवण्यासाठी महत्त्वाचा असला तरी याचा थेट फटका सर्वसामान्य महिलांना बसल्याचं वास्तव आहे. निवडणुकीच्या काळात योजना जाहीर करताना सरकारने अधिक जबाबदारीने पावले टाकण्याची गरज असल्याचं या प्रकरणातून स्पष्ट होतं. पुढील बातमी ही आंतरराष्ट्रीय बातमी आहे. इराणमध्ये सुरू असलेल्या तीव्र विरोध प्रदर्शनांच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेने थेट हस्तक्षेपाचा इशारा दिला असताना प्रत्यक्ष लष्करी संघर्षाआधीच इराणने अमेरिकेला मोठा डिजिटल आणि धोरणात्मक धक्का दिला आहे. एलॉन मस्क यांच्या Starlink या उपग्रह आधारित इंटरनेट सेवेचे जामीन करून इराणने हे स्पष्ट केले आहे की आधुनिक युद्ध हे केवळ बंदूक टँकपुरते मर्यादित राहिलेले नाही, तर इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर हे त्यांचं केंद्रबिंदू बनले आहे. अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांनी हुकुमशाही व्यवस्थेविरुद्ध आंदोलनासाठी Starlinkला एक प्रभावी साधन म्हणून मानले होते. मात्र रशिया आणि चीनकडून मिळालेल्या मिलिटरी ग्रेड जॅमिंग टेक्नॉलॉजीच्या मदतीने इराणने हे साधन निष्प्रभ ठरवलं आहे. परिणामी आंदोलकांचे परस्पर संपर्क तुटले आणि आंदोलनाची धार बोथट झाली. खोमेनी यांच्या शासन टिकून राहिले. ही यामागची सर्वात मोठी राजकीय वस्तुस्थिती आहे. ही घटना केवळ इराणपुरती मर्यादित नाही. Starlink सारखी प्रणाली जर इराणमध्ये अंध झाली तर ती जगात कुठेही अंध होऊ शकते, हा संदेश यामागून जातो. त्यामुळे ही लढाई इराण विरुद्ध आंदोलक अशी नसून रशिया चीन विरुद्ध अमेरिकन टेक कंपन्या अशी जागतिक पातळीवरील शक्तींची चाचपणी आहे. भारतासाठी नेमका याचा इशारा काय आहे? तर भारतासारखा देश जो भविष्यात उपग्रह, डिजिटल नेटवर्क आणि सायबर क्षमतेवर अधिक अवलंबून असेल, त्यांनीही या घटनेकडे केवळ आंतरराष्ट्रीय बातमी म्हणून न पाहता रणनीतिक इशारा म्हणून पाहण्याची गरज आहे. डिजिटल स्वातंत्र्य जितकं महत्त्वाचं आहे तितकीच त्याची सुरक्षितताही भविष्यातील राष्ट्रीय सुरक्षेची किल्ली ठरणार आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत राहा सकलम् न्यूज अनालिसिस. धन्यवाद.